आज दिनांक 11 ऑक्टोबर 2025 रोजी मौजे राजगड, तालुका kinwat, जिल्हा नांदेड येथे महाराष्ट्र शासन कृषी विभाग कृषी तंत्रविज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा kinwat मार्फत प्रधानमंत्री धनधान्य योजनाचा शुभारंभ कार्यक्रम हे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते संपन्न होणार. कार्यक्रम थेट प्रक्षेपणद्वारे राजगड येथील डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत स्थापन करण्यात आलेल्या शेतकरी गटातील शेतकऱ्यांना दाखवण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गावातील सरपंच प्रतिनिधी श्री लक्ष्मण पारदी हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून तालुका कृषी अधिकारी श्री चंद्रकांत निमोड हे होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शन म्हणून श्री ज्योतिबा हैबतराव गोनरकर, सेंद्रिय शेती करणार शेतकरी हे होते. सर्वप्रथम या कार्यक्रमासाठी आलेल्या मान्यवरांचे कृषी विभागांच्या वतीने सत्कार सन्मान करण्यात आला. यानंतर कार्यक्रमाचे प्रस्ताविक करण्यासाठी तालुका कृषी अधिकारी श्री चंद्रकांत निमोड यांना विनंती करण्यात आली. त्यांनी प्रस्ताविक पर मार्गदर्शनमध्ये कृषी विभागांच्या विविध योजना तसेच सेंद्रिय शेती काळाची गरज आणि महाविस्तार ॲप वापरण्याबाबत सर्वांना मार्गदर्शन केले व महाविस्तार ॲप डाउनलोड करून घेण्याबाबत सर्वांना आवाहन केले. याचबरोबर तालुक्यातील गोकुंदा येथील प्रगतशील शेतकरी श्री ज्योतिबा हैबतराव गोनारकर यांनी त्यांचे मनोगत व्यक्त करताना सेंद्रिय शेती करताना त्यांचा शेती उत्पादनावर खर्च कसा कमी झाला याबाबत माहिती दिली. तसेच त्यांनी तयार केलेले गांडूळ खत, जीवमृत आणि दशपर्णी अर्क कसे तयार करता येते बाबत सविस्तर मार्गदर्शन केले. यानंतर आत्माचे शिवप्रकाश पटवे यांनी डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत राबविण्यात येणाऱ्या बाबीची सविस्तर माहिती दिली. त्याबद्दल शेतकऱ्यांनी सुद्धा समाधान व्यक्त केले. यानंतर माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या शुभहस्ते प्रधानमंत्री धन्य योजनेचा शुभारंभ कार्यक्रम आणि माननीय नरेंद्र मोदी यांचे मार्गदर्शन शेतकऱ्यांना थेट प्रक्षेपणद्वारे दाखविण्यात आले. या कार्यक्रमासाठी उपकृषी अधिकारी श्री बालाजी जाधव, तालुका तंत्र व्यवस्थापक श्री शिवप्रकाश पटवे, सहाय्यक कृषी अधिकारी श्रीमती JS गीते, श्री देशमवाड, श्री गिरे संगणक चालक, श्री बालाजी केंद्रे, शेख समीर, आशिष लंकलवाड, गावातील सरपंच प्रतिनिधी श्री लक्ष्मण पारदी, नागोराव पारदी, प्रकाश काका डुकरे, रोहिदास मांजरे यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमासाठी उत्कृष्ट काम करणारे शेख अझीम उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आत्माचे शिवप्रकाश पटवे यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्रीमती गीते मॅडम यांनी मानले. kinwat येथून MM बेगची रिपोर्ट. लाइक कीजिए हमारा फेसबुक पेज @India Samay17 और सब्सक्राइब कीजिए हमारे यूट्यूब चैनल India Samay को।